आमच्या आंदोलनाकडे लक्ष्मण हाके, कोण लक्ष्मण हाके, काय त्याचा बॅकग्राऊंड आहे, कशाला त्याला एंटरटेन करायचं? ओबीसींना एकत्र करणं हे टेक्निकली खूप अवघड आहे. लोकशाही मार्गाने आमच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी लक्ष्मण हाके पुढे आलाय. तो म्हणतोय, अरे तुम्ही संख्येनं मोठे आहात, तुमचे हक्क अधिकार डावलले जात आहेत, कायदा कानून तोडून डावलले जात आहेत, तुम्हाला एकत्र आलं पाहिजे.
नमस्कार, तुम्ही Lokmat पाहताय. मी सध्या वडीगोद्रीमध्ये आहे. काही महिन्यांपूर्वी इथूनच दोन किलोमीटर अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलन पेटलं होतं आणि इथूनच दोन किलोमीटरवर वडीगोद्रीमध्ये ओबीसी आंदोलन सुरू आहे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके हे गेले नऊ दिवस झालं, दहा दिवस झालं उपोषण करत आहेत. लक्ष्मणजी, कसा रिस्पॉन्स मिळतोय? कारण की आपण पाहिलं की ओबीसींना एकत्र करणं हा मोठा टास्क असतो, पण तुम्ही ओबीसींना एकत्र करताय. इथे कोण कोण समाज येत आहेत, काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या?
जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जाती या महाराष्ट्रामध्ये O B C, V J N T, S B C आणि मुस्लिम समाजातल्या जाती यांची संख्या आहे. आणि ओबीसीची मुवमेंट या महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळं ओबीसींना एकत्र करणं हे टेक्निकली खूप अवघड आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ओबीसीचं प्रोबेशन प्रत्येकाचं वेगळं आहे आणि तो डिपेंड ऑन दुसऱ्यावरती आहे. म्हणजे मला मी जर गावात काय राजकीय भूमिका घेतली किंवा सामाजिक भूमिका घेतली तर मला गावचा मुखिया म्हणजे गावचा पाटील किंवा गावातला मेन शासक मला म्हणजे मला त्याचा त्रास होईल. ही दुय्यम नागरिकत्वाची भूमिका या ओबीसी व्हीजेएनटीची आहे. त्यामुळं ही लोकं एकत्र येत नाहीत.
मधल्या काळात मराठा आंदोलनामुळे ओबीसी समाज होता तो थोडासा घाबरलेला होता. अनेक वेळा आंदोलन झाली पण समाज इतका मैदानात उतरला नाही, पण तुम्हाला रिस्पॉन्स खूप मिळतोय, मैदानात उतरलाय समाज, काय वाटतंय?
आपण रियालिटी मांडतोय, आपण त्यांच्या हक्क अधिकाराविषयी मांडतोय, विथ लॉजिक मांडतोय. आणि काय मला थोडंफार संविधानाचं ज्ञान आहे किंवा बाबासाहेबांच्या, फुले शाहूंच्या विचाराचं थोडंफार ज्ञान आहे, ते ज्ञान मी फक्त व्यक्त करतो. आणि ते आमच्या ओबीसी व्हीजेएनटीच्या मनामधली नैराश्याची भावना आणि मी बोलतोय हे टायमिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या मनातली भाषा ज्या बोलल्यामुळं हा क्राऊड गोळा होतोय.
पण चर्चा अशी होते की आधीच जरांगेंच्या आंदोलनामुळे गावगाडा बिघडला होता, आता पुन्हा हे आंदोलन पेटलंय, अधिक गावगाडा बिघडतोय का? की यातलं एक शेवटचं टोक काय असेल नक्की?
बिघडायचा काय संबंध आहे? लोकशाही मार्गाने आमच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी लक्ष्मण हाके पुढे आलाय. तो म्हणतोय, अरे तुम्ही संख्येनं मोठे आहात, तुमचे हक्क अधिकार डावलले जात आहेत, कायदा कानून तोडून डावलले जात आहेत, तुम्हाला एकत्र आलं पाहिजे. आणि मी आयोगावर असताना एक एक तासाच्या मुलाखती मीडियाला दिल्या, पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. मी ज्यावेळी पब्लिकमध्ये जनतेत मिसळलो त्यावेळी पब्लिक पब्लिकचा प्रतिसाद आला.
सरकार कसं बघतंय मराठा आंदोलनाकडे? सरकार खूप गांभीर्याने बघत होतं. तुम्हाला सरकारचा प्रतिसाद कसा आहे?
मगाशीच सांगितलं ना, ओबीसीला दुय्यम वागणूक दिली जाते, ओबीसी नेहमी सापत्न वागणूक दिली जाते. मग आमच्या आंदोलनाकडे लक्ष्मण हाके, कोण लक्ष्मण हाके, काय त्याचा बॅकग्राऊंड आहे, कशाला त्याला एंटरटेन करायचं? ही भूमिका शासनाची असू शकते.
तर आज शिष्टमंडळ आलं होतं, तुम्ही काय मागण्या केल्यात काय?
माझ्या मागण्या मी गेली नऊ दिवस जे बोलतोय त्याच मागण्या मी शासनाकडे केलेल्या आहेत.
आणि मुंडे भगिनी भाऊ भाऊ बहीण आले, अनेक ओबीसी नेते आले. छगन भुजबळांशी काय बोलणं झालं का? त्यांचा कसा याबाबत भूमिका आहे?
तब्येतीच्या तब्येतीविषयी त्यांच्या दोन तीन वेळा कॉल आलेले आहेत, विचारपूस केलेले. आम्ही दीड दोन दिवस पाणी पिलो नव्हतो, त्यावेळी पाणी त्यांनी प्यायला लावलेलं आहे, त्यामुळे संपर्क आहे त्यांचा.
ओबीसी जो काही आज तुमच्या समोर आहे तो एकेकाळी मराठा आंदोलनाच्या पाठीशी उभा होता, पण असं काय बिघडलं की ओबीसी समाज हा त्यापासून दूर गेलाय?
ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्या असं जोपर्यंत त्यांच्या आंदोलनाची मोर्चाची मागणी होती त्यावेळी अर्धा ओबीसीच होता, त्यामुळे त्यांनी लोकसंख्येच्या वगैरे भ्रमात जाऊ नये. दुसरी गोष्ट, ज्यावेळी ते आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे म्हणायला लागले, ज्यावेळी ते कुणबी सर्टिफिकेट बॅकडोर एंट्री करायला लागले, त्यावेळी ओबीसीला वाटलं अरे अरे हे चुकतंय. याच मराठा मोर्चामध्ये ॲट्रॉसिटी रद्द करावी म्हणून पण त्यांची मागणी होती, ॲट्रॉसिटी हा कायदा रद्द झाला पाहिजे. म्हणजे हे भयानक आहे महाराष्ट्रामध्ये.
याआधी लाखोंनी मोर्चे निघाले होते, त्यावेळी आरक्षण हवंय हाच मुद्दा होता. हे ओबीसीचा विषय हा अचानक कुठून आला? म्हणजे काय, आता तुम्ही आयोगावर होता तेव्हा, म्हणजे मराठा मोर्चे झाले की काही वर्षापूर्वी, तेव्हा मराठा समाजाला आरक्षण हवं होतं, पण आज जरांगे आले आणि ओबीसीतून आरक्षण हवंय, हा जो काही मुद्दा आहे तो आधीपासूनचा आहे की आत्ताच?
म्हणजे नाही, अगोदरच्या नेत्यांचे, स्वर्गीय मेटे साहेब असतील, अण्णासाहेब जावळे असतील, या लोकांच्या भूमिका सोबर होत्या. मी आयोगाचा सदस्य असताना मी हेअरिंग घेतली विनायक मेटे साहेबांची, तर त्यांची जी भूमिका होती ती मेच्युअर भूमिका होती. पण जरांगेंची भूमिका घुसीन, कसं देत नाही बघू, तुमच्या छाताडावर नाचीन, ओबीसीचे उमेदवार उभा असेल तर त्याच्या पाच पिढ्या निवडून येणार नाहीत अशी त्याला अद्दल घडवा, ही जी ॲटिट्यूड आहे, ही लँग्वेज आहे, ही ओबीसीमध्ये दरी निर्माण करणारी आहे.
या याआधी आपण पाहिलं की आता मी काही लोकांशी बोलत होतो इथेच, त्यांचं मत आहे की जरांगेंची भाषा आहे ती सुरुवातीला वेगळी होती, पण त्यांचं मागणी होती की आमच्या कुणबी नोंदी शोधा मराठवाड्यातल्या आणि आरक्षण द्या. त्यांची भूमिका जी बदलत गेली, सगळे सोयऱ्यावर आली, सरकारला किती दोषी मानता यामध्ये?
सरकार एंटरटेन गेलं, मेंट करत गेलं. सरकारनं फॅक्ट अँड फॅक्च्युअलपासून पळ काढला. आमदार खासदारांनी जरांगेचं लाड केले.
आमदार खासदार हे विसरले की माझ्या कन्सिस्टन्सीमध्ये ओबीसी समाजसुद्धा राहतो, कारण भोळा भाबडा ओबीसी समाज आहे, त्याला कळलं नाही आपलं काय व्हायला लागलं आहे. तो त्याच्या व्यवसायात आणि प्रपंचात आणि शेतीच्या कामात, शेती असेल किंवा अजून कुठला व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये गर्क राहिला, पण आपल्या हक्क अधिकाराचं आपलं हिरावून घेतलं जातंय हे त्याला कळत नव्हतं, म्हणून ही परिस्थिती उद्भवली.
जरांगे असं म्हणाले की मराठा, मुस्लिम, त्यानंतर लिंगायत, दलित यांना सोबत घेऊन आम्ही निवडणुका लढू. त्यांचं आरक्षण कुठेतरी भटक, आरक्षणाचं आंदोलन भटकतंय असं वाटतं का?
जरांगे साहेबांनी ही भाषा जरांगेंच्या तोंडी शोभत नाही. ते मगरीचे आसू म्हणतात ना, तसा प्रकार आहे. कारण जरांगेनी जरांगेंना दलिताला बरोबर घ्यायचं आहे, जरांगेंना मुस्लिमांना बरोबर घ्यायचं आहे, अजून कुणाला जरांगेंना दलित, मुस्लिम आणि लिंगायतांना म्हणजे बरोबर घ्यायचं आहे. जरांगेंनी जलीलांना पाडायचा प्रयत्न केला, जरांगेंनी बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकरांना मतं दिली नाहीत, जरांगेंनी चंद्रकांत खैरे यांना पराभूत केलं, जरांगेंनी महादेव जानकरांच्या विरोधात सभा घेतल्या, जरांगेंनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात सभा घेतल्या. कुठलं सोशल इंजिनिअरिंग घेऊन चाललाय जरांगे? जरांगे तेवढी कुवत आहे का? महाराष्ट्र अगोदर इतिहास वाच म्हणाव शिवरायांचा, थोडंसं मनन कर. आता हॉस्पिटलमधून बाहेर आला असेल तर थोडं छत्रपती शिवरायांची रणनीती, राज्यकारभार, कुशल प्रशासक, संवेदनशील राजा वाच जरा म्हणावं, थोडं बुद्धीत बदल होईल.
एकीकडे ते म्हणतात की धनगरांना सोबत घेऊ, सगळ्यांना सोबत घेऊ, सगळ्यांना तिकीटं पण देऊ, पण एकीकडे दुसरीकडे ते म्हणतात की तुम्ही आहे तरी किती? यामुळे काही संभ्रम आहे का समाजामध्ये?
एकदा मोजायला सांग ना म्हणावं तुझ्या मुख्यमंत्र्याला, कोण किती आहे ती एकदा मोज म्हणावं, फॅक्ट अँड फॅक्च्युअल.
अगदी शेव अगदी शेवटचं,
सांगू का तालुक्यांची नावं, कुठल्या तालुक्यात कोण कुठल्या तालुक्यात किती आहेत सांगू का म्हणावं तुला? जतला कोण किती आहे बघ म्हणावं, कवठे महांकाळला कोण किती आहे बघ, पंढरपूरला कोण किती आहे बघ, मंगळवेढ्याला कोण किती आहे बघ, भूमपरांड्याला कोण किती आहे बघ, मुखेडला कोण किती आहे बघ, भूम गेवराईला कोण किती आहे बघ. पश्चिम महाराष्ट्र असो की मराठवाडा, ओबीसीची संख्या जास्त आहे, ती साठ टक्क्यापेक्षा जास्त आहे. कधीतरी मोज ना म्हणावं संख्या, आभाळात गोळा कशाला मारता तुम्ही? नॅरेट सेट केला, निवडून आला म्हणजे तुमची संख्या जास्त, हे सांगितलं कुणी या जरांगेला?
ओबीसी समाज घाबरलेला होता, तुम्ही त्यांचा आवाज झाला असं वाटतं,
ओबीसीच्या मनात विश्वास निर्माण करणार, ओबीसी ताट मानेनं रस्त्यावर फिरला पाहिजे.
यातून तुम्हाला जे हवंय ते साध्य होईल सरकारकडून असं काय काय?
सरकार जनतेच्या दरबारात आलोयच आम्ही, आता सरकारनं योग्य तो दखल घ्यावी.
अगदी शेवटचा प्रश्न, जरांगे जसं म्हणतायत की निवडणुकीत दाखवून देऊ जर आम्हाला हवं ते झालं नाही, तुमची भूमिका काय असणार आहे? तुमच्या मागण्या जर सरकारने मान्य केल्या नाहीत तर भविष्यात?
निवडणुकीत दाखवून देऊ म्हणजे आमच्या मताचा अधिकार काढून घेतला काय जरांगेने? आम्हाला पण मतदानाचा अधिकार आहे ना, आम्ही पण दाखवून देऊ.
जरांगेंचं राजकारणात येणं ही त्यांची राजकीय आपलं सामाजिक किंवा राजकीय आत्महत्या असं असं वाटतं?
अगोदरच त्यांचं ते प्लॅनडच आहे सर्व. आरक्षण असं नाही मिळत, असं नाही मिळत, असं नाही मिळत, ते त्यांना माहितीच आहे. अपघातानं ते अपघातानं नेते झालेले आहेत ते. ते काय विचारानं डिवोशननं नेते झालेले नाहीत.
शेवटचा प्रश्न, काय सांगाल? ओबीसी बांधव आहे, अस्वस्थ आहे, रस्त्यावर उतरतोय, तुम्हाला भेटायला येतोय, त्यांना काय विश्वासाने काय सांगाल?
माझ्या O B C, V J N T, S B C Maratha तरुणांना माझी विनंती आहे, आपण लोकशाही मार्गानं जगूया, आपण कायदेशीर मार्गानं जगूया, एकमेकाच्या विचारांची आदानप्रदान करूया. आदानप्रदानामधून निश्चित संविधानिक मार्ग निघू शकतो. पण आरक्षण ते जे मागण्या सगळ्या करतायत त्या कॉन्स्टिट्यूशन क्रॅक करणाऱ्या मागण्या मागतायत, म्हणून ह्या होणे नाही. सगळे सोयरे याची व्याख्या कुठल्याही लॉमध्ये नाही. हिंदू लॉ असेल, मुस्लिम लॉ असेल, पारशी ख्रिश्चन लॉ असेल, या देशातले सर्वोच्च न्यायालय असतील किंवा उच्च न्यायालय असतील, कुठल्याही जजमेंटमध्ये या सगळ्या सोयऱ्या. बरं, आमचं कुठल्या कुठल्या डिक्शनरीमधनं शब्द काढलाय, कुणाच्या डोक्यातनं सुपीक कल्पना आली ही की जी घटना बदलणारी आहे सगळ्या सोयऱ्याची कन्सेप्ट? कोण आहे असा हा तज्ज्ञ की सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश? या सरकारला चॅलेंज आहे माझं, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश अध्यादेश काय व्याख्या आहे त्या दोन शब्दांची? यावं कधीतरी आमने सामने बोलायला सरकारच्या प्रती. जरांगे जाऊ द्या, त्याची कुवतच नाही, पण सरकारच्या प्रतिनिधींनी कधीतरी यावं माझ्यासमोर.
याबाबत मराठा नेत्यांशी किंवा मराठा समाजातील काही लोकांशी बोलणं झालंय तुमचं?
काही लोक आहेत बोलण्यासारखी, पण ती येत नाहीत, व्यक्त होत नाहीत, घाबरतात, बोलत नाहीत. पवारसाहेब कधी काळी पुरोगामी होते, आमच्या लक्ष्मण मानेंना एका बाजूला घ्यायचे, नादो महानोरांना एका बाजूला घ्यायचे, पण आता शरद पवार साहेब कुणाला घेऊन फिरतात?
पवारांचा काही तुमच्याशी संपर्क झाला की?
नाही, मी किती महान नेते, मोठे नेते, मी किती कार्यकर्ता, एका मेंढपाळाचा पोरगा, धनगराचा पोरगा, माझी पवार साहेबाची, मला ते लोकसभेला तिकीट देणार होते, डिक्लेरेशन केलं होतं, परत त्यांनी माझं काढून घेतलं. ही एवढीच ओळख माझी एक दहा मिनिटाची.
नक्कीच आपल्यासोबत प्राध्यापक laxman hake होते. ओबीसींचा आवाज मी होतोय असंच मत त्यांनी मांडलंय. वडीगोद्रीहून अश्विन महाजन, Lokmat.